नाशिक शहरात गुंडांचा हैदोस, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिक रोड परिसरातील मोरिया पार्क खर्जुलमळा या ठिकाणी एका अल्पवयीन मुलाचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणातून काही गुंडांनी माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांसह 3 जणांवर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी नाशिक रोडमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांसह पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले. जखमींना उपचारार्थ नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून अवघ्या काही मिनिटात हल्लेखोर संशयित आरोपींना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जखमी नितीन खर्जुल हे माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात जखमी झालेले आहेत. या घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी जमली. घडल्या प्रकरणाबाबत माहिती घेतली असता वाढदिवस साजरा करत असताना परिसर उच्छाद मांडत असल्याने नितीन खर्जुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधितांना समजावण्याचा प्रयत्न केला. रवींद्र गाडे व त्यांचा भाऊ संदीप बडवे यांच्यावर 5 ते 6 अज्ञात संशयितांनी हल्ला चढवला. यामध्ये खर्जुल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक रोड जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. विश्वसनीय सूत्राने दिलेल्या माहितीनुसार 2 जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.